नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुरीचे बाजारभाव आजचे अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव मोबाईलवरतीच पाहायला आवडत असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व तुरी बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती पैठण येथे आवक 45 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8051 रुपये, जास्तीत जास्त दर 8831 रुपये, तर सर्वसाधारण दर 8600 रुपये. समोरील बाजार समिती सोलापूर आवक 95 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8405 रुपये, जास्तीत जास्त दर 9250 रुपये, तर सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आपल्याकडे नागपूर येथे आवक 556 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8800 रुपये, तर सर्वसाधारण दर 8600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आपल्याकडे washim येथे आवक 1500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8225 रुपये, जास्तीत जास्त दर 9151 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो इथे मिळाला आहे सध्याच्या स्थितीला 8650 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर आवक 20 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8085 रुपये, जास्तीत जास्त दर 8810 रुपये, तर सर्वसाधारण दर 8550 रुपये. बाजार समिती सावनेर येथे आवक मित्रांनो 111 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 8390 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 7750 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे तुरीचे बाजारभाव.